उत्तर प्रदेशमध्ये राजकारणात बदल घडवून आणणारा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्य सरकारनं तो नंतर घेतला, कारण अलाहाबाद उच्च न्यायालयानं तसे आदेशच दिले. जातीय आधारावर रॅली, सभा, कार्यक्रम करण्यासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयानं बंदी घातलेली आहे. जातीय समीकरण लक्षात घेऊनच या देशातली लोकसभा निवडणूक आणि वेगवेगळ्या राज्यातल्या विधानसभा इतकंच नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा होतात. उत्तर प्रदेशमध्ये या निर्णयावर आता अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंमलबजावणी करावी लागणारच आहे. पण हा पॅटर्न इतर राज्यांमध्ये सुद्धा राबवला जाईल का? कारण राजकारणामध्ये मूलभूत बदल घडवून आणणारा हा निर्णय आहे. कारण आपल्या देशामध्ये जातीय समीकरण लक्षात घेऊनच निवडणुका लढवल्या जातात. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra या तुमच्या लाडक्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अलाहाबाद उच्च न्यायालयानं काय निर्णय दिला तुम्हाला मी वाचूनच दाखवतो. जातीय आधारावर रॅली, सभा, कार्यक्रमांवर बंदी घाला. जातीय तणाव रोखण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. मुळात उच्च न्यायालयाच्या निर्णयामागे हाच उद्देश आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयानं जाती व्यवस्था नष्ट करण्यावर भर दिलेला आहे. जातीचं उदात्तीकरण म्हणजे देशद्रोह ठरेल असं न्यायालयानं म्हटलेलं हे अत्यंत महत्त्वाचं. राजकीय सामाजिकदृष्ट्या सुद्धा त्यांचं हे भाष्य, त्यांचं हे टिपण अत्यंत महत्त्वाचं आहे. जातीचं उदात्तीकरण देशद्रोह आहे. निवडणुकीतील जातीय समीकरणांवर अवलंबून असलेले पक्ष, समाजवादी पक्ष, बहुजन समाजवादी पक्ष, राष्ट्रीय लोकतंत्र दल म्हणजे RLD आणि याशिवाय भाजपसाठी सुद्धा हे लागू आहे. या सर्वच पक्षांची यामुळे उत्तर प्रदेशमध्ये अडचण होणार आहे. समाजाची जातीत विभागणी टाळणे, जातीय तणाव कमी करणे, राजकारणातील जातीय समीकरणांचा गैरवापर रोखणे असे तीन महत्त्वाचे उद्देश उच्च न्यायालयाच्या या आदेशामागे आहे. आता निवडणुकीतील राजकीय रणनीतीवर याचा थेट परिणाम होईल. जातीय रॅली, सभांच्या ऐवजी निकाल, विकास, रोजगार, शिक्षण, आरोग्य, माणसांचे म्हणून जे काही अत्यंत मूलभूत मुद्दे आहेत जगण्या मरण्याचे, हे जास्त महत्त्वाचे आहे आणि त्याला महत्त्व देऊन, त्याला अधोरेखित करून किंवा ते फोकसमध्ये ठेवून निवडणुकीचा प्रचार करावा लागणार आहे. बरं, केवळ एवढाच निर्णय नाही तर उच्च न्यायालयानं एका केसच्या संदर्भात म्हटलं की FIR मध्ये, सरकारी कागदपत्रांमध्ये, अटक आणि वॉरंटमध्ये सुद्धा जातीचा उल्लेख होतो. हा उल्लेख पूर्णपणे टाळायला पाहिजे असं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे दीपक कपूर जे राज्याचे प्रशासकीय प्रमुख आहेत, मुख्य सचिव आहेत त्यांनी अध्यादेश काढलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या कायदेशीर बाबीमध्ये सुद्धा जातीय आधारावर उच्च न्यायालय मुंबईच्या म्हणजे तिहारच्या तुरुंगामध्ये कैद्यांना तशी वागणूक दिली जात असल्याची एक याचिका सुप्रीम कोर्टात केली गेली होती आणि सुप्रीम कोर्टानं तो आदेश दिला होता की जातीय वर्गवारीवर आणि जाती लक्षात घेऊन कैद्यांसोबत वागणूक होता कामा नये. या बाबतीत खाण्यापिण्याच्या राहण्याच्या बाबतीत समान वागणूक कैद्यांना मिळावी हा अत्यंत लँडमार्क, अत्यंत महत्वाचा ऐतिहासिक निर्णय होता. या अर्थानं सुद्धा उत्तर प्रदेशमधला हा निर्णय अत्यंत महत्वाचा आहे. हा निर्णय इतर राज्यामध्ये लागू होणार का, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. कारण वेगवेगळ्या राज्यांमध्ये अटक वॉरंट याशिवाय FIR, सार्वजनिक कागदपत्रांमध्ये जातीचा उल्लेख होत असतो, ज्याची अजिबात गरज नाही, पण अशी प्रथा पडलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये हे दोन अत्यंत महत्वाचे आदेश उच्च न्यायालयाचे आहेत, ज्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आता मला एक सांगा की जातीय समीकरण लक्षात घेऊन तर महाराष्ट्रातली निवडणूक होते. आपण म्हणतो की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे, ओबीसी एक पक्की भाजपकडे वोट बँक आहे. याचा अर्थ नेमका काय? मराठा समाजाची मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडते असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा याचा अर्थ काय? मुस्लिमांची मतं ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जास्त पडली, महाविकास आघाडीला पडली, म्हणजे काय? जातीय समीकरण लक्षात घेऊन अशा प्रकारची जी काही वेगवेगळ्या जातींमध्ये विभागणी होईल किंवा वेगवेगळ्या जातीची मतं आपल्याला पडतील हे लक्षात घेऊन सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं निवडणुकीतलं मायक्रो प्लॅनिंग केलं जातं. हरियाणामध्ये काँग्रेसचा विजय सुनिश्चित असताना किंवा तसं चित्र रंगवलं जात असताना भाजप जिंकून आला. नेमकं तिथे काय घडलं तर वेगवेगळ्या पद्धतीचे ईव्हीएमचे सुद्धा आरोप झाले, पण वेगवेगळ्या जात समूहांना एकत्र करत लोकसभेनंतर जो काही फटका भाजपला बसला, आकडेवारी त्यांची आमदारांची खासदारांची कमी झाली. त्यानंतर हरियाणाच्या निवडणूक होती आणि हरियाणाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अत्यंत मायक्रो प्लॅनिंग केलं, वेगवेगळ्या जात समूहांना एकत्र घेत, त्यांचे प्रश्न समजावून घेत त्यांनी त्यांना जवळ आणण्याचा प्रयत्न केला, सहानुभूतीचं एक वातावरण निर्माण केलं. महाराष्ट्रात सुद्धा त्याच पद्धतीचं मायक्रो प्लॅनिंग त्यांनी केलं. हरियाणामध्ये विजय मिळाला, महाराष्ट्रातही मिळाला. कारण या जात समूहाचे वेगवेगळे मुद्दे आहेत, प्रश्न आहेत. मग दोन मुद्दे याच्यामध्ये एक लक्षात येतात की या समाजाचे कार्यक्रम घ्यायचे नाहीत का असं उच्च न्यायालयाला म्हणायचं असेल, कारण समाज म्हणून सगळा एकत्र आहे आणि या समाजाचे, या राज्यातल्या नागरिकांचे प्रश्न हे समान पद्धतीनं सोडवले गेले पाहिजे आणि त्याला निवडणुकीच्या काळात सुद्धा समान पद्धतीनं संबोधित केलं गेलं पाहिजे, ॲड्रेस केलं गेलं पाहिजे, असं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. म्हणजे एका जात समूहाचा मेळावा घेतला, कार्यक्रम घेतली, रॅली घेतली तर तो दुसऱ्या समाजापासून तो समाज फारकत घेईल किंवा ती वर्गवारी केली सारखी जाईल होईल किंवा जातीय तणाव वाढेल. जो जातीय सलोखा बाळगला जातो तो त्याला तडे जाईल, कटुता येईल, असं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. त्या समाजाची वर्गवारी करून किंवा धर्मानुसार किंवा समाजातल्या वेगवेगळ्या जाती समूह, मराठा असतील, ओबीसी असतील, हे महाराष्ट्रात आहे, पण तिकडल्या वेगवेगळ्या जाती उत्तर प्रदेशमधल्या यांच्या त्यांचे क्लासिफाय करून, वर्गीकरण करून जर मेळावे, सभा, कार्यक्रम घेतले गेले तर समाजाची जातीत विभागणी टाळता येणार नाही, जातीय तणावही कमी करता येणार नाही, राजकारणातील जातीय समीकरणांचा गैरवापर रोखता येणार नाही. जर हे सर्व अत्यंत सकारात्मक पद्धतीनं करायचं असेल तर आधी या रॅली, सभा जातवार होणाऱ्या, जातीच्या आधारावर होणारा, जातीय आधारावर होणाऱ्या यावर आधी बंदी घातली पाहिजे असं सर्व उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा हा निर्णय समाजामध्ये क्रांती घडवून आणणार आहे, राजकारण्यांच्या रणनीतीला छेद देणार आहे, तडे देणार आहे. याचा अर्थ त्यांना विकासाच्या, आरोग्याच्या, शिक्षणाच्या मुद्द्यावरती बोलावं लागेल आणि तसं बोलणं हे सर्वच समाजासाठी हे चांगलं असेल, फायद्याचं असेल. त्यांचा अजेंडा हा एका जातसमूहाबद्दल नसून तो समाजात राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी एकाच वेळी तो अजेंडा राबवला जाईल किंवा तो अजेंडा जनतेसमोर मांडला जाईल. आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात सुद्धा अशा पद्धतीचे जात मेळावे, जातीय आधारावर निवडणुका होतात. याचं कारण की जो उमेदवार उभा आहे त्याची जात नेमकी कोणती आहे, कास्ट कुठली महत्वाची आहे, हे महत्व, त्या कास्टचं महत्व लक्षात घेऊन आणि त्या जातीवर त्याचं प्रभुत्व आहे का, प्रभाव आहे का, त्या जातीची सर्व मतं, एकगठ्ठा मतं आपल्या पक्षाच्या उमेदवाराला कसे मिळतील आणि त्या समाजामध्ये जो प्रभावी नेता आहे आणि कमी प्रभाव असलेल्या नेत्याला बाजूला सरून जास्त प्रभाव असलेल्या नेत्याला उमेदवारी दिली जाते, हे सर्वच पक्ष करतात. काँग्रेसपासून सुरुवात झाली, शिवसेना असेल, भारिप बहुजन महासंघाने थोडासा वेगळा, वंचित विकास आघाडीनं वेगळा प्रयोग केला, पण वेगवेगळ्या जाती समूहाला एकत्र करतच आज पावेतोच्या सर्व निवडणुका या लढल्या गेल्या. लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा याच पद्धतीनं जात उमेदवाराची लक्षात घेऊन निवडणूक लढली जाईल. नितीन गडकरी हे ब्राह्मण समाजाचे असून सुद्धा नागपूरमधून ते सातत्यानं लोकसभेच्या निवडणुकीत निवडून येतात. याचं कारण विकासाचं त्यांचं धोरण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते स्वतःही म्हणतात की माझा अजिबात या सगळ्या गोष्टीवरती विश्वास नाही. ते या मुद्द्याचाच पुरस्कार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सर्वत्र अजिबात दिसत नाही. जात हीच महत्वाची असते आणि ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये ज्या जातीचं प्रभुत्व आहे, ज्या जातीचे सर्वात जास्त मतदार आहे, ते लक्षात घेऊनच तो उमेदवार उभा केला जातो. भलेही तो कुचकामी असेल, विकासाबद्दल त्याचा काही धोरण नसेल, त्याचा काही अजेंडा नसेल, त्याला व्हिजन नसेल वेगवेगळ्या क्षेत्रातलं, तरी सुद्धा तो पुढे जातो आणि मग राजकारणामध्ये काहीही त्याचं योगदान उरत नाही. त्या अर्थानं अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, एक मुद्दा. आणि त्यावर राज्य सरकारनं अंमलबजावणी करणं योगी सरकारच्या हे आणखी महत्त्वाचं आहे. अर्थात ते त्यांच्या पक्षासाठी सुद्धा तितकंच अडचणीचं ठरणार आहे, पण करावं लागेल. खूप धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. हे चॅनल सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल अजूनही आणि तुम्ही नुसते व्हिडिओ पाहत असाल तर माझी आग्रहाची विनंती आहे की तुम्ही ते सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, म्हणजे या चॅनलचे सातत्यानं तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक या दोन्ही अकाउंटला फॉलो करा. खूप धन्यवाद. नमस्कार.